नमस्कार, Swaras Art आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत.
आपण बघूयात पारंपरिक पद्धतीचं गरमागरम खूप चविष्ट आणि पौष्टिक असं उडदाच्या डाळीचं कढण किंवा उडदाच्या सूपची रेसिपी. अतिशय हेल्दी अशी रेसिपी आहे. चला तर मग बघूयात आता याची कृती.
कढण बनवण्यासाठी किंवा उडदाचं सूप बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला लागणार आहे पाव कप सालीसह उडदाची डाळ. मंद गॅसवर छान खमंग ही डाळ आपल्याला आता भाजून घ्यायची आहे. पावसाळ्याच्या दिवसामध्ये सतत काहीतरी गरम खायची, गरम प्यायची इच्छा होत असते. अशा वेळी हे कढण किंवा डाळींचे सूप बनवून बघा. मुगाचं कढण देखील मी दाखवलं आहे, ते देखील खूप मस्त होतं आणि हे उडदाचं कढण देखील खूप छान लागतं. तुम्ही जर डाएट करत असाल तर त्यामध्ये देखील हे खूप उपयुक्त ठरतं. तुम्ही बघू शकता उडदाची डाळ हलक्या तांबूस रंगावर भाजून झाली आहे, अगदी खरपूस अशी झाली. आता आपण ही काढून घेऊया. आता यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालू आणि ही डाळ एक वेळा धुवून घेऊ. आपल्याला कोरडीच ही डाळ भाजायची होती, त्यामुळे मी सुरुवातीला ही धुतली नव्हती. उडदाची डाळ धुवून झाली. आता यामध्ये साधारण एक वाटी पाणी घालणार आहे. मी या ठिकाणी गरम पाणी घालणार आहे, म्हणजे डाळ पटकन शिजेल. उडदाची डाळ शिजायला वेळ थोडा जास्त लागतो, त्यामुळे गरम पाणी घातलं की डाळ लवकर मऊ होते. चिमूटभर हळद घालूया. आता आपण हे भांडं कुकरमध्ये ठेवू. झाकण बंद करूया आणि मध्यम गॅसवर बरोबर तीन शिट्या काढायच्या आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता उडदाची डाळ मस्त शिजली. आपण भाजून घेतल्यामुळे ती चिकट देखील झाली नाही, मस्त मऊ झाली आहे. आता आपण ही थोडी थंड होऊन देऊया. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये एक इंच आलं, चार ते पाच लसूण पाकळ्या आणि एक मिरची घेणार आहे. तुम्हाला तिखट नको असेल तर मिरची नाही घातली तरी चालेल. थोडी कोथिंबीर घालूया आणि ही शिजवलेली उडदाची डाळ घालू. तुम्हाला जर मध्ये मध्ये डाळ आवडेल तर तुम्ही यातील थोडी डाळ बाजूला काढून ठेवू शकता.
आता मिक्सरला आपण हे बारीक करून घेऊया. हे बघा, आलं, लसूण, मिरची आणि उडदाची डाळ मी छान बारीक करून घेतली. फोडणीसाठी कढईमध्ये साधारण दोन टीस्पून तूप मी गरम करायला ठेवलं आहे. ह्या कढणाला किंवा ह्या सूपला आपण तुपाची फोडणी करूया, म्हणजे याची चव खूप मस्त येते. तुपाऐवजी तुम्ही तेल देखील वापरू शकता. तूप गरम झालं की त्यामध्ये थोडंसं जिरं घालूया, अगदी चिमूटभर हिंग. हिंग घातला की या कढणाची चव तर वाढेल, पण हे पचायला देखील सोपं होईल. आता वाटलेलं उडीद घालूया, आवश्यकतेनुसार पाणी घालूया. तुम्हाला कढण किती सैल किंवा किती दाटसर हवं त्यानुसार पाणी घाला. या प्रकारची कन्सिस्टन्सी ठेवली आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. थोडी मिरपूड घालणार आहे. मिरपूड घालणे हे ऑप्शनल आहे, आपण ऑलरेडी मिरची घातली आहे. दोन ते तीन आमसूलचे तुकडे पाण्यामध्ये थोडे भिजवून घेतले आणि ते देखील यामध्ये घालत आहे. या आमसूलमुळे याला खूप मस्त चव येते. आता आपण याला मस्त उकळी काढून घेऊ. हे बघा, तुम्ही बघू शकता उडदाचं कढण किंवा उडदाचं सूपला मस्त उकळी आली आहे. आता आपण गॅस बंद करूया. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये हरभरा एवढा गूळ देखील घालू शकता. थोडी कोथिंबीर घालूया. गरमागरम चटकदार आणि खूप पौष्टिक असं उडदाच्या डाळीचं सूप किंवा उडदाच्या डाळीचं कढण तयार आहे. तुम्ही यावर साजूक तूप घालून पिऊन बघा, खूप मस्त लागतं.
आज आपण बघूयात अतिशय हेल्दी अशी ग्रीन टीची रेसिपी. तुम्हाला जर बदलत्या वातावरणामुळे सर्दी, खोकला किंवा घसा खवखवण्याचा त्रास होत असेल तर तुम्ही आवर्जून हा ग्रीन टी पिऊन बघा. खूप एनर्जेटिक असं वाटतं आणि सर्दी खोकला लवकर कमी होण्यास मदत मिळते, घशाला छान शेक मिळतो. लहान मुलांना देखील तुम्ही हा ग्रीन टी बनवून देऊ शकता. थोडा माइल्ड बनवा म्हणजे मुलं देखील आवडीने पितात. शिवाय डायबिटीसच्या पेशंटसाठी देखील हा उपयुक्त आहे. तुम्ही जर वजन कमी करत असाल तर वेट लॉससाठी देखील हा टी खूप महत्त्वपूर्ण आहे. यामध्ये साखर किंवा दुधाचा उपयोग नाही, त्यामुळे वजन कमी करण्यासाठी देखील हा उपयुक्त आहे. रेसिपी माझ्या नणदबाईंची आहे, त्यांनीच मला हा शिकवला आहे. चला तर मग बघूयात आता याची कृती. ग्रीन टी बनवण्यासाठी सर्वप्रथम एका भांड्यामध्ये दोन कप पाणी घालणार आहे.
आता यामध्ये साधारण दोन इंच आल्याचा तुकडा मी या प्रकारे किसणीवर किसून घालणार आहे. आल्याचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. माइल्ड हवं असेल तर थोडं कमी घाला, लहान मुलांसाठी बनवत असाल तर थोडं कमी घाला, कारण लहान मुलांना खूप तिखट असा हा चहा आवडत नाही. त्यानंतर यामध्ये थोडं गवती चहा घालणार आहे. गवती चहाची पानं मी धुवून कापून आणि थोडी सुकवून घेतली आहे. त्यानंतर थोडी पुदिन्याची पानं, हे बघा या पाच बोटांमध्ये मावेल एवढा गवती चहा घातला आणि तेवढाच पुदिना घालत आहे. थोडी तुळशीची पानं घालत आहे. अगदी चिमूटभर चहा पावडर घालणार आहे. चहा पावडर ऑप्शनल आहे, पण घातली तर टेस्ट वाढेल. आणि त्यानंतर गूळ, गूळ देखील आपल्याला या पाच बोटांमध्ये मावेल एवढा घालायचा आहे. साधारण एक टेबलस्पून गूळ या पाच बोटांमध्ये मावतो, म्हणजे एका कपाला मी एक टेबलस्पून घालणार आहे, दोन कपासाठी दोन टेबलस्पून. गुळाचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. तुम्हाला गूळ घालायचं नसेल तर तुम्ही यामध्ये ज्येष्ठमध पावडर देखील घालू शकता, म्हणजे गूळ घालण्याचीही गरज नाही. ज्येष्ठमध पावडरची देखील छान टेस्ट येते. आता आपल्याला हे व्यवस्थित उकळून घ्यायचं आहे. छान खळखळून उकळी याला काढून घ्यायची आहे, म्हणजे सर्व घटकांचा अर्क यामध्ये उतरेल. हे बघा, दोन तीन मिनिटांसाठी हे व्यवस्थित उकळवून झालं, ह्याचा रंग देखील बदलला आहे. आता आपण गॅस बंद करू आणि हा ग्रीन टी गाळून घेऊया. इथे कपामध्ये आपण हा ग्रीन टी गाळून घेऊ. बघा, खूप सुरेख रंग याला आला आहे. आता सर्वात शेवटी यामध्ये आपल्याला फक्त दोन थेंब लिंबाचा रस घालायचा आहे. अगदी दोन दोनच थेंब घाला, खूप नाही. गरमागरम आणि वाफाळता असा ग्रीन टी तयार आहे. तुम्ही हा गरमागरमच प्या, घशाला खूप मस्त शेक मिळतो, सर्दी खोकला लवकर नियंत्रणात येतो. तुम्ही सकाळी आणि दुपारी देखील हा पिऊ शकता. ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांनी तर आवर्जून प्या, खूप हेल्दी असा आहे. तुम्हाला आणखी एक टिप सांगते की रोजचे रोज जर ताजा पुदिना, गवती चहा किंवा तुळशीची पानं उपलब्ध नसतील तर तुळशीची पानं, पुदिना आणि गवती चहा एकदाच आणून तो व्यवस्थित धुवून सावलीमध्ये सुकवून ठेवा.
म्हणजे तुम्ही हा वाळवलेला गवती चहा, पुदिना आणि तुळशीची पानं रोजचे रोज चहासाठी वापरू शकतात. त्याच्या चवीमध्ये काहीही फरक पडत नाही किंवा त्याच्या गुणधर्मामध्ये देखील फरक पडत नाही. ताजा मिळत नसेल तर तुम्ही या प्रकारे देखील सुकवून ते करून ठेवू शकता. म्हणजे आयत्या वेळी तुम्हाला पटकन ही वाळवलेली पानं उपयोगात आणता येतील. आज आपण बघूयात अतिशय चविष्ट आणि खूप हेल्दी असं व्हेजिटेबल सूपची रेसिपी. अगदी रेस्टॉरंटमध्ये मिळते त्यापेक्षा देखील चविष्ट असं वेजिटेबल सुप आपण घरच्या घरी बनवणार आहोत, तेही अगदी झटपट. चला तर मग बघूयात आता याची कृती. वेजिटेबल सुप बनवण्यासाठी तुम्ही कुठल्याही तुमच्या आवडीचे व्हेजिटेबल्स घेऊ शकता. मी या ठिकाणी दोन टेबलस्पून पत्ताकोबी घेतली आहे, पानकोबी, कॅबेज, एक टेबलस्पून बीन्स घेतले आहे, एक टेबलस्पून टोमॅटो, एक ते दीड टेबलस्पून स्वीटकॉर्न घ्यायचे आहे, एक टेबलस्पून बारीक कापलेली शिमला मिरची, ढोबळी मिरची किंवा कॅप्सिकम आणि एक ते दीड टेबलस्पून गाजर. हे सर्व आपल्याला अगदी बारीक कापून घ्यायचं आहे. ह्या सर्व व्हेजिटेबल्सचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. सर्वप्रथम एका कढईमध्ये आपल्याला एक टीस्पून बटर घ्यायचं आहे. बटर मेल्ट झालं की यामध्ये एक टीस्पून बारीक कापलेला लसूण घालणार आहे, एक टीस्पून अगदी बारीक कापलेला आलं आणि एक छोट्या आकाराचा कांदा बारीक कापून घालणार आहे. हे आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तुम्ही कांदा लसूण खात नसाल तर नाही घातलात चालेल, पण कांदा लसूण घातला तर ह्याची चव खूप वाढते. हे कांदा लसूण व्यवस्थित परतवून झालं की आता यामध्ये भाज्या घालायच्या आहे. ह्या भाज्या क्रमाक्रमानुसार घाला. गाजर आणि बीन्स आणि ही पत्ताकोबी आपल्याला सुरुवातीला घालायची आहे आणि हे व्यवस्थित परतून घेऊ. हे थोडं परतून झालं की आता यामध्ये टोमॅटो, शिमला मिरची आणि स्वीटकॉर्न घालणार आहे. मी या ठिकाणी साधारण चार व्यक्तींसाठी हे सुप बनवत आहे. भाज्या अगदी आपल्याला खूप मऊ देखील करायच्या नाही, त्याचा क्रंच थोडा सूपमध्ये लागायला हवा, पण थोडा कच्चेपणा देखील निघून जायला हवा. हे बघा, ह्या भाज्या तुम्ही बघू शकता, भाज्या व्यवस्थित परतवून झाल्या. आता यामध्ये साधारण तीन ते साडेतीन वाट्या मी पाणी घालणार आहे.
आता मध्यम ते मंद गॅसवर आपल्याला साधारण पाच ते सात मिनिटांसाठी हे व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. याला उकळी काढून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता हे व्यवस्थित उकळलं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. अगदी चिमूटभर मिरेची पूड घालणार आहे. चिमूटभर chilli flakes. Chilli flakes optional आहे, तुम्हाला आवडत नसतील, तिखट लागत असेल तर नाही घातले तरी चालेल. अगदी चिमूटभर इटालियन मिक्स हर्ब घालणार आहे. याची टेस्ट खूप छान येते. आता सूपला व्यवस्थित थिकनेस यावा त्यासाठी एका वाटीमध्ये एक टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर घेतला आहे. त्यामध्ये पाव वाटी पाणी घालायचं आहे आणि ह्याची व्यवस्थित आपल्याला स्लरी करून घ्यायची आहे. गाठी गुठळ्या न राहू देता हे व्यवस्थित मिक्स करा. ह्या सूपमध्ये आता आपल्याला हे कॉर्नफ्लॉवरचं मिक्सचर घालायचं आहे आणि एक दोन उकळी काढून घेऊ. तुम्ही बघू शकता हे छान दाटसर झालं आहे. आता याला एक दोन उकळी काढूया. तुम्ही बघू शकता सूपला अगदी व्यवस्थित उकळी आली आहे आणि ह्याचा थिकनेस देखील बघा. आता आपण गॅस बंद करूया. सर्वात शेवटी कोथिंबीर आणि एक टीस्पून व्हिनेगर घालणार आहे. व्हिनेगर जर तुमच्याकडे नसेल तर याऐवजी तुम्ही लिंबाचा रस देखील घालू शकता. एक टीस्पूनच आपल्याला घालायचा आहे आणि तेही गॅस बंद केल्यानंतर घाला. गरमागरम आणि चविष्ट असं वेजिटेबल सुप तयार. तुम्ही बघू शकता ह्याचं टेक्स्चर, ह्याची कन्सिस्टन्सी आहे की नाही अगदी रेस्टॉरंटमधील सूपसारखं, आणि बनवणं देखील किती सोपं आहे. ह्या प्रकारे वेजिटेबल सुप तुम्ही नक्की करून बघा.
आज आपण बघूयात अतिशय चविष्ट आणि खूप पौष्टिक असं घरच्या घरी बनवलेलं पंपकिन सूप किंवा लाल भोपळ्याचं सूप किंवा तांबड्या भोपळ्याच्या सूपची रेसिपी. घरच्या घरी खूप कमी किमतीमध्ये, खूप कमी पसाऱ्यामध्ये झटपट हे सूप बनतं. तुम्ही आजारी असाल, तोंडाला चव नसेल किंवा वृद्ध आहे, काही खाता येत नसेल, गिळता येत नसेल, सर्दी खोकला झाला आहे, बाळंतीण आहे किंवा तुमचं लहान बाळ आहे, अशा सर्वांसाठीच हे सूप खूप उपयुक्त ठरतं. संध्याकाळच्या वेळी खूप भूक नसेल तर तुम्ही बनवून बघा, छान एनर्जीदायी असं हे सूप आहे. हिवाळ्याच्या तसेच पावसाळ्याच्या दिवसामध्ये खाणं फार लाभदायक ठरतं. चला तर मग बघूयात आता याची कृती.
पंपकिन सूप बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला लागणार आहे पाव किलो हा भोपळा पंपकिन. हा तांबडा भोपळा मी साल काढून कापून घेतला आहे. पूर्णपणे याची साल काढून घेतली आणि असे पातळ ह्याचे काप करून घेतले आहे. इथे पसरट कुकरमध्ये दोन टेबलस्पून बटर मी घेतलं आहे. बटरऐवजी तुम्ही तूप देखील वापरू शकता किंवा तूप नसेल आवडत तर तुम्ही तेल देखील वापरू शकता. यामध्ये दोन ते तीन लसूण पाकळ्या घालायच्या आहे, एक मध्यम आकाराचा कांदा आणि एक अगदी छोटी मिरची किंवा अर्धी मिरची घेतली तरी चालेल आणि तुम्हाला तिखट नको असेल तर मिरची नाही घातली तरी चालेल. हे आपल्याला थोडं परतून घ्यायचं आहे. शक्यतो बटरमध्ये केलेल्या सूपला खूप मस्त टेस्ट येते, नसेल तर तुम्ही साजूक तुपामध्ये देखील करू शकता. थोडं अर्धा मिनिट परतून झालं. आता यामध्ये हा भोपळा देखील घालायचा आहे आणि अर्धा ते एक मिनिटासाठी बटरमध्ये हा भोपळा देखील आपल्याला परतून घ्यायचा आहे. हा भोपळा आणि कांदा मी एक दोन मिनिटासाठी परतून घेतला आहे. आता यामध्ये दोन टेबलस्पून भिजवलेली मूग डाळ घालणार आहे. अगदी दहा ते पंधरा मिनिटासाठीच फक्त ही मूग डाळ मी भिजवली होती. यातील पाण्यासह आपल्याला घालायची आहे. मूग डाळमुळे याला खूप मस्त टेक्स्चर येतं. कॉर्नफ्लॉवर वगैरे काही घालायचं नाही. यामध्ये एक वाटी अजून पाणी घालणार आहे. म्हणजे आधी मी अर्धी वाटी मूग डाळ सोबत घातलं होतं पाणी आणि अजून आता एक वाटी. कुकरचं झाकण बंद करून घेऊ आणि मध्यम गॅसवर आपल्याला तीन शिट्या काढून हे व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. हे सगळं मऊ शिजायला हवं. कुकर गार झाला आहे, आपण उघडून बघूया. हे बघा, हे व्यवस्थित शिजलं आहे. आता इलेक्ट्रिक ब्लेंडरच्या साहाय्याने आपल्याला हे व्यवस्थित घोटून घ्यायचं आहे. तुमच्याकडे ब्लेंडर नसेल तर तुम्ही याऐवजी मिक्सरमध्ये देखील हे व्यवस्थित बारीक करून घेऊ शकता.
तुम्ही बघू शकता हे अगदी सॉफ्ट आणि क्रीमी झालं आहे. आता यामध्ये थोडं थोडं गरम पाणी घालूया आणि व्यवस्थित हे ब्लेंड करून घेऊ. तुम्हाला हे सूप किती पातळ किंवा किती घट्टसर हवं त्यानुसार यामध्ये गरम पाणी घाला. हे बघा, या प्रकारची कन्सिस्टन्सी ठेवा, थोडी मध्यम, खूप पातळ नाही पण खूप घट्ट देखील नाही. छान क्रीमी असं टेक्स्चर याचा आला आहे आणि कलर देखील बघा खूप सुंदर आला आहे. हळद वगैरे काही घालायचं नाही. थोड्या पिवळसर रंगाचा पंपकिन घेतला की त्याचा खूप छान कलर येतो. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. अर्धा टीस्पून मिरीपूड घालणार आहे. मिरीपूडचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. आता आपल्याला याला एक उकळी काढून घ्यायची आहे. सर्व साहित्य व्यवस्थित शिजलं आहे, पण मीठ वगैरे घातल्यावर अजून एक उकळी आपण याला काढून घेऊ. तुम्ही बघू शकता याला मस्त उकळी आली आहे. हे बघा, आता आपण गॅस बंद करूया आणि सर्वात शेवटी दोन टेबलस्पून इथे फ्रेश क्रीम घालायचं आहे. फ्रेश क्रीम नसेल तर तुम्ही फेटलेली साय देखील यामध्ये घालू शकता. यानी ह्या सूपची टेस्ट खूप वाढते. गरमागरम आणि चविष्ट असं पंपकिन सूप किंवा लाल भोपळ्याचं सूप किंवा तांबड्या भोपळ्याचं सूप तयार आहे. हे सूप खूप पौष्टिक असतं. तुम्ही आजारी असाल, काही खायची इच्छा नसेल, सर्दी खोकला झाला असेल, गिळता येत नसेल किंवा वृद्ध असाल किंवा बाळंतिणीला द्यायसाठी देखील हा एक मस्त पर्याय आहे. खूप चविष्ट आणि खूप हेल्दी असं हे सूप आहे. शिवाय झटपट बनतं, फार काही पसारा याचा होत नाही. यावर फेटलेली साय किंवा थोडंसं क्रीम घालून गार्निश करूया. थोडी मिरेपूड. या प्रकारे पंपकिन सूप तुम्ही नक्की करून बघा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला जरूर जरूर कळवा. आजची रेसिपी आवडल्यास रेसिपीला जास्तीत जास्त लाईक करायला व शेअर करायला विसरू नका. माझ्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. अशीच एक छानशी रेसिपी घेऊन भेटूया Swaras Artच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत चवीने खा आणि निरोगी राहा.